तर आता टायमिंग सांगेन तर मॉर्निंगचे नऊ वाजलेले आहेत आणि आतापर्यंत बऱ्यापैकी कामं माझे आवरलेले आहेत. म्हणजे आज मला लोणी पण काढायचं होतं आणि दोशासाठी बेटर पण करायचं होतं, तर हे दोन्ही कामं झालेले आहेत. दिनेशची मदत मी घेतलेली आहे, कारण एकतर स्वयंपाक असतो आणि त्यामध्ये काहीतरी आपण एक्स्ट्राचं काढलं मग जास्तच आपली धावपळ होते. तर दिनेश होता मदतीला. दिनेशला म्हटलं की लोणी पण काढून दे आणि दोशासाठी बेटर पण बनवून ठेव, म्हणजे मावशीला दोशे खायचे आहेत.
तुम्हाला गेट लावते पडदा पडदा गॅस जाणार.
मी विचार केला की इडली वगैरे बनवूया, पण नाही, मावशी म्हणत होत्या की दोशे बनव, त्यामुळे मी बेटर बनवून ठेवलं.
त्याच ठेव
विचार केला की दुपारी किंवा संध्याकाळी आपल्याला बनवता येईल, पण आता दोशे म्हणल्यानं भाजी असणार आहे, बटाट्याची चटणी असणार आहे, तर मॉर्निंगला जर केलं तर सगळ्यांचा नाश्ता होईल. आणि तसं तर उद्या मावशी परत जाणार आहेत, म्हणजे त्यांच्या गावी आणखीन जात नाही आहेत, तीन चार दिवस राहणार आहेत पूजाकडे म्हणजे सोनाळा. तर आजच जायचा विचार होता त्यांचा, पण एस टीमध्ये चढता येत नाही मावशीला, त्यामुळे म्हणलं आता उद्या गुरुवार आहे आणि प्रत्येक गुरुवारी हे जातात साईबाबांच्या मंदिरामध्ये, तर त्यांच्यासोबत जा. तर आज एक दिवस मावशी राहतील आणि उद्या दोशे वगैरे मी बनवून देईन. मावशीचं म्हणजे जे खायची इच्छा आहे मावशीला मी सगळं करून देत आहे. आणि एकदम साधं सिंपल जेवण आहे मावशीचं, जास्त असलं हे ते तळी वाळीव असं काही मागत नाहीत. जसं की एकदम साधं सिंपल उडदाचं वरण आहे, डोसे आहेत, इडली आहे, असं आवडतं त्यांना. तर असं इकडे मी बनवलेले आहे आता चहा. आणि कुकरची शिटी व्यवस्थित होत नाही आहे, म्हणजे एक सारखा आवाज येते ते, म्हणजे एक दोन शिट्या होऊन ते बंद होत नाही असं आहे. तर असं ते निवांत निवांत बनत आहे तिकडं, तोपर्यंत मी चहा घेतला, तोच घेतलेला आहे. तर चहा तोच खाऊन झालेला आहे, म्हणजे मॉर्निंगचा चहा झालेला आहे. आणि इकडं गावाकडे फोन लावलेला आहे पूजाला, म्हणजे मावशी म्हणत होत्या की पूजा घरी असली तर ठीक आहे, काय आहे ना आता शेताकडची कामं सुरू झालेली आहेत आणि पूजा शेताकडे जाते. मावशी तेच म्हणत आहेत मी उद्या जाईन आणि पूजा जाईल शेताकडे, तर घरामध्ये मन लागत नाही, म्हणजे घरचा व्यक्ती घरात असला ना तर मन लागतं आपल्याला. अचानक पाहुणे आले आणि आपणच कुठेतरी गायब झालो तर ते पाऊल ते पाहुण्यांचं पाऊल थांबणार नाही, तसं आहे. पूजाला अगोदरच विचारत आहेत की तू घरीच आहेस ना, तर पूजाच्या जरा सुरूच असतात शेताकडे, म्हणजे आता पावसाळा चालू झाला की शेताकडली कामं सुरूच होतात, पेरणी वगैरे करणं हे ते तेच म्हणत होत्या.
हे पडदा वर किती
तरी पण पूजा म्हणत होती की दोन चार दिवसासाठी मी निवांतच आहे या, तर मावशी उद्या जाणार आहे.
हे दिनेशा, तू जरा चटणी वाटून दे राजा मला. मी भाकरी करते, उशीर होते म्हणून देवपूजा बी केली आणि
तर इकडं आणखीन मला भाकरी करायची आहेत, म्हणजे बाकीचा पूर्ण स्वयंपाक झालेला, जसं वरण भात, मी आज उडदाचं वरण बनवलेलं आहे.
देवपूजा बी केली काही चटणी नाही चटणी वाटून दे.
आणि एक्स्ट्राची खूप सारी कामं मी काढलेली होती, तर खूप सारे भांडे पण झालेले होते. तर भांडे मी क्लीन केले, म्हणजे जेव्हाच्या तेव्हा क्लीन केलं तर काय होतं, जास्त भांडे होणार नाहीत, नाहीतर एक एक वेळा असं होतं ना की खूप सारे भांडे घासायला होतात, ते बघूनच एक एक वेळा कंटाळा खूप येतो. तर आज म्हटलं जे म्हणजे साय वगैरे जमलेले दोन तांबे होते, परत मिक्सर लावलेले मिक्सरचे भांडे सगळे मी घासून ठेवलेले आहेत. आणि तसं जर मिक्सरचे भांडे आपण भांड्यामध्ये घेतलं तर ते खराब पण होऊ शकतात, म्हणून संग संग मी घासून ठेवलेलं आहे. तरी सगळी कामं आवरता आवरता सकाळचे दहा तरी वाजलेले आहेत आता. तर आता मी भाकरी बनवत आहे. म्हणजे थोडासा आज मला लेट झालेला आहे. दररोज असं मी तुम्हाला म्हणत असते की नऊ वाजेपर्यंत मी किचनची सगळी कामं आवरते, या कामापासून फ्री होते. मग नंतर देवपूजा आणि जीही माझी कामं आहेत बाकीची ती मी आवरते.
ए मम्मी, आता सध्या आढळला आहे हे काय येईल मग?
पण आज मला थोडासा लेट झालेला आहे. म्हणजे काहीतरी आपण एक्स्ट्राची कामं काढली, काही पेंडिंग कामं काढली, त्यामध्ये थोडासा लेट होतो.
हा, महिने किती आणलं खराब झाली?
तर असो, ते पण वेळेत वेळेत करणं गरजेचं हो आहेच. म्हणजे खूप दिवस झालं मला लोणी काढायचं होतं पण होतच नव्हतं. पण आज मी म्हटलं दोन्ही कामं होतील. म्हणजे आता मिक्सर लावलं तर डोशासाठी बेटर पण तयार होईल आणि लोणी पण काढून होईल. तर झालेलं आहे सगळं. मी तूप हे गरम करून ठेवलेलं आहे, म्हणजे लोणी काढून ठेवलेले आहे. आणि चटणी बनवायची होती मला शेंगदाण्याची, आणि थोडंसं चटणी म्हणजे चटणी तरी तिखट चटणी बनवायची आहे आणि वाटण पण करून ठेवायचं आहे शेंगदाण्याचं, भाजीत मी टाकत असते. तर दिनेशला म्हणलं चटणी पण वाटतो मिक्सरवरती, म्हणजे खलबतमध्ये शेंगदाण्याची चटणी छान बनते, पण आता खलबतमध्ये वाटणार कोण, जास्त वेळ लागतो. आणि एक आहे ना खलबत जे मोठं आहे त्यामधलं जे दगड असतं ते बाबा घेतलेले आहेत, काहीतरी वाटायचं होतं त्यांना औषध वगैरे, आणि परत दिलेच नाही. तर ते कुठं ठेवले भेटत पण नाही. जे छोटं खलबत आहे त्यामधलं जे आहे वाटण्याचं ते एकदम छोटंसं आहे आणि त्यांना चटणी वगैरे व्यवस्थित वाटणं होणार नाही आहे. तर दिनेशला म्हणलं की तू मिक्सरमध्येच वाट हे, पण एक असं ना उलटं फिरवते म्हणजे जास्त ते बारीक होणार नाही. तिकडे लसूण मी फोडून ठेवलेला आहे, म्हणजे सोललेला नाही आहे. हे गावरान लसूण आहे, भरपूर वेळ लागत आहे ते सोलण्यासाठी. तर मी काय करते, जेव्हाही मला खाली वेळ भेटतो ना त्यावेळी मी हे लसूण फोडून थोडाफार जे पाचोळा आहे ना ते काढून फटकून ठेवलेलं आहे.
लगेच आता मोबाईल तिथं
फक्त आता पाकुळ्या घेतलेल्या आहे दिनेशने थोडंसं चोळलं आणि त्याला फुंक मारलेली आहे, म्हणजे जेही थोडंफार राहिलेला पाचोळा होता सगळा निघून गेलेला आहे.
आता उलट
आणि तोपर्यंत मी इकडं करत आहे ज्वारीच्या भाकरी, कारण चपाती बनवली कोणी खाणार नाही.
काय काय होत नाही.
ज्वारीची भाकरी सगळ्यांची फेवरेट आहे, म्हणजे जशी तिखट भाजी, ठेचा, ज्वारीची भाकर हे सगळ्यांना खूप आवडतं.
मजा येते.
बाबांना असो, यांना असो किंवा मावशींना पण. मावशी पण काही गोड वस्तू अजिबात खात नाही, तिखट झणझणीत अशा वस्तू त्यांना खूप आवडतात. तर अगोदर तर मी दार बंद केलेलं आहे, खूप भयानक हवा येत आहे.
काही म्हणा चिटकून बसलं का तरी सांग मला.
म्हणजे जसं मी तुम्हाला म्हणत आहे आठ नऊ दिवस झाले खूप हवा आहे इकडं आणि गॅससुद्धा राहत नाही. स्वयंपाक करते वेळेस मला दार बंद करून स्वयंपाक करावा लागतो, तेव्हा कुठं स्वयंपाक होतो, नाहीतरी काय होतं ना ते गॅसची आज आग जी आहे ना एकीकडे जाते आणि स्वयंपाक व्यवस्थित होतच नाही, भाकर तर अजिबात व्यवस्थित बनत नाही असं होतं आहे. म्हणजे भाकरीला थोडीशी आग जास्त लागते आणि ते इकडे इकडे साईडनं गेलं तर ते व्यवस्थित उठणार नाही असं होत आहे. तर असं जोपर्यंत की मी भाकरी बनवत आहे तोपर्यंत तिने चटणी वाटत आहे.
त्याच्यात फोकस कर. बाजूला अंदाज त्याच्यात कर.
तर इथं मोठं मिक्सरचं भांडं घेतलं, यामध्ये दोन वाटी शेंगदाणे टाकलीत भाजलेले आणि त्यामध्ये लाल मिरची पावडर, चवीपुरतं मीठ आणि चमच्याभर जिरं आणि दहा बारा पाकळ्या लसूण टाकलेला आहे.
ते इथं कर. संध्याकाळ अंदाज फक्त इथं फोकस कर.
आणि हे मिक्सरचं भांडं म्हणजे हे मिक्सर जे आहे ते उलटं फिरवायचं, आपण सव्वाशे फिरवलं तर काय होतं जास्त बारीक होतं आहे.
आता बारीक
तर म्हटलं दिनेशला थोडं थोडंसं करून म्हणजे बंद चालू बंद चालू असं कर आणि उलटं फिरव, म्हणजे जास्त बारीक ती चटणी होणार नाही.
आता एक पुन्हा उलट फिरणार मी.
म्हणजे तसं तर शेंगदाण्याची चटणी जे खलबतमध्ये आपण वाटतो ना तीच चविष्ट होते असं म्हणलं जातं.
अंदाज तुला बाहेर
जितकी मेहनत आपण घेतो ना तितकं त्याला चव छान येते. पण आता असं झालं ना की ऑप्शनच नाही माझ्याकडे, ते दगडच नाही आहे ते वाटण्याचं. त्यामुळे म्हटलं मिक्सरमध्ये जसं होईल तसं वाटण कर. तर दिनेशने इकडे शेंगदाण्याची चटणी वाटलेली आहे. म्हणजे जसं मी त्याला सांगितलेलं होतं की बा बंद चालू बंद चालू असं करत ते वाट म्हणजे व्यवस्थित ती वाटली जाते, एकदम बारीक होणार नाही. तर एकदम छान चटणी वाटलेली आहे दिनेशने. आणि जे अर्धे शेंगदाणे मी ठेवलेले होते ते शेंगदाण्याचं वाटण करून ठेवण्यासाठी जी ही भाजी बनवते, जसं दोडका आहे किंवा मटकी आहे किंवा दुधी वगैरे, त्या भाजीमध्ये टाकण्यासाठी मी शेंगदाण्याचं वाटण करून ठेवत असते आठ दिवसाचं. म्हणजे रेग्युलर लागतच असं जेव्हाच्या तेव्हा भाजणं वाटणं होणार नाही. तर हे पण झालेलं आहे. म्हणजे दिनेशनं आज खूप माझी मदत केलेली आहे, खूप मदत. म्हणजे जसं डोशासाठी बेटर बनवून ठेवला, लोणी काढलेली आहे आणि शेंगदाण्याची चटणी वाटली आणि शेंगदाण्याचं वाटण पण करून ठेवलेलं आहे. खूप सारी कामं म्हणजे मुलांची कामं दिसून येत नाहीत, पण खूप सारे कामं ते आवरत असतात. तर इकडे हे सगळं वाटून झालं तोपर्यंत मी भाकरी पण इकडे बनवून घेत आहे. आणि बाकीचे कामं तरी खूप सारे राहिलेले आहेत, खूप सारे आहेत. म्हणजे आपण कुठंतरी गेलो किंवा काहीतरी आपण वेगळी कामं काढली, जी आपली रेग्युलर कामं आहेत ती तशीच राहतात. जसं मी तुम्हाला अगोदरच्या व्हिडिओमध्ये म्हणलेलं होतं, गहू आणलेले ते गहू नीट करायचे, उन्हाला टाकायचे, पण ऊन काही व्यवस्थित नाही आहे इकडं. एक तासभर ऊन राहतं, एकदमच वातावरण चेंज होतं, हवा खूप भयानक, त्यामध्ये एक दोन थेंब पण येतात, असं होतं आहे. मग अशा वातावरणामध्ये गहू ते व्यवस्थित वाळणारे नाही आहेत आणि वरी खाली वरी खाली माझ्या जरा खूप होणार आहेत. त्यामुळे ते गहू मी आणखीन उन्हाला टाकलेले नाही आहेत. कारण दररोजचीच कामं, फक्त स्वयंपाक, जेवणं खाणं, देवपूजा आणि हे आणि ते या कामामध्येच ना बारा एक कसे वाजता समजत नाही. मग त्यानंतर कपडे काढणं, परत भांडे पडतात, परत चहा पाणी होतं, कोणीतरी येतं, असं सगळा गोंधळ दिवसभर चालू असतो. आणि मग त्यामध्ये जी पेंडिंग कामं आहेत ते माझी होत नाहीत, असं झालेलं आहे. तर असं बाबांची आंघोळ झालेली आहे, तर म्हटलं दिनेशला बाबाला आणि मावशीला जेवायला वाट, तू पण वाढून घे. म्हणजे या तिघां म्हणजे या तिघांचं जेवण होईल तोपर्यंत मी देवपूजा करून घेते. पण अगोदर मी इकडे पाणी भरून घेते. हंडा पण खूपच असा झालेला होता, कारण हे पावसाळा असल्यामुळे ना जे पितळ तांब्याचे भांडे असतात ना एकदम रंगबेरंग होत आहे त्याचा तीन चार दिवसामध्ये. पिठामधलं जेव्हा क्लीन करते त्यावेळी छान सोन्यासारखी चमक येते, नंतर जशाला तसाच त्याचा कलर होतो, तसं झालेलं होतं. तरी दोन्ही तिन्ही हांडे मी छान घासून घेतले, धुवून हांडे भरून ठेवलेले आहेत आणि बोरवेल बंद केलेला आहे. म्हणजे सकाळीच मी बोर चालू करते आणि टाक्या भरलेल्या आहेत, बाहेर पोट धुवायचं असतं, अंगण धुवायचं असतं आणि सगळ्या झाडांना पण मला पाणी द्यायचं असतं. त्यावेळी तर टाका भरत टाक्या भरतात, पण हांडे भरणं होत नाही, कारण तेव्हा आंघोळ वगैरे होत नाही आहे. तर आता मी सगळे हांडे वगैरे भरून ठेवले, फुलं मावशीच घेऊन आलेले आहेत आज. तर आता मी देवपूजा करत आहे. थोडासा मला लेट झालेला आहे पूजेला आहे, तर असो नाही एक एक वेळा असं होतं ना की सगळी कामं अगोदर आवरायची असतात आणि पूजेला मला लेट होतो. तर मावशी जेवण झाल्यानंतर बसलेले होते बाहेर, चेअर टाकून दिली त्यांना, म्हणजे वातावरणाचा एन्जॉय घेत बसलेले होते, कारण आतमध्ये ना थोडंसं त्यांना करमत नाही आहे. गावाकडचं कसं असतं ना एकदम असं खुलं वातावरण, आणि मावशीला पण तसंच आवडतं.
कुठं लागतोस आण
म्हणून म्हटलं आता तिकडे समोर शेतामध्ये पेरणी वगैरे होत होती, तर ते बघत मावशी बसलेल्या होत्या थोडा वेळ.
एक दे मला क्रीम आवडते, एक दे. ते आंबट बिस्किट मला आवडते, तो खाऊन पार करतो चांगला.
आता आतमध्ये आलेले आणि इकडे बघू शकता आमचे राज हे क्रीम बिस्किट ना माझे खूप फेवरेट आहे.
आणि माया ना दे ना मी सांगते. आण इकडं, आण रे.
जे संत्रा क्रीम म्हणजे संत्र्याचं फ्लेवर असतं ना ते बिस्किट मला खूप आवडतात, बाकीचे डार्क वगैरे आवडत नाहीत.
चांगलं आहेत का नाही आहे? चांगले तर आण एक दे,
पण ते एकच पॉकेट होतं, म्हणजे बाकीचे सगळे संपवलेले आहेत, एकच राहिलेलं होतं लास्ट.
एक दे रे.
पण इकडे दिनेशचे नखरे बघा, ते बिस्किटचा पुडा घेऊनच इकडून तिकडे तिकडून इकडं पळायला लागलेला आहे. <laughs> तर मी इकडे एक बिस्किट घेतलेलं आहे, म्हणजे माझे खूप फेवरेट आहे ते हे क्रीमी बिस्किट. म्हणजे क्रीम बिस्किटमध्ये खूप सारे फ्लेवर आहेत, पण जे संत्रा फ्लेवर असतो ना तो मला खूप आवडतो. तर इकडं दिनेशने घेतलेलं आहे, म्हणजे जसं मी दे दे म्हणत होते तसं घेऊन फिरत होता, नंतर तो पुडा तिथं ठेवून गेलेला आहे. <laughs> खूप नखरे असतात त्याचे. आणि जे मॉर्निंगला याला टिफिन दिलेलं होतं ते पण आता परत घेऊन आलेले आहे, तर ते टिफिन काढूया आणि दुपारचं जेवणाचं जे आहे ना टिफिन मला भरायचं आहे. खूप सारी कामं आहेत, ते सगळे आता एक एक करून आवरते. हे टिफिन अगोदर मी क्लीन करून घेते आणि इकडे भात बनवत ठेवलेला आहे मी. म्हणजे जसं मी आज उडदाचं वरण बनवलं त्यामुळे वेगळी भाजी हे ते मी काहीच बनवलेलं नाही आहे, म्हणजे उडदाच्या वरणामध्येच होऊन जाईल सगळ्याचं. आणि ह्या तांदळाचे म्हणजे ह्या डब्यामधले तांदूळ पण संपले, ते पण मला काढायचे आहे. आणि इकडे दिनेश घेतलेला आहे केक खायला, म्हणजे इथं शेजाऱ्यांच्या घरी <laughs> त्यांची ॲनिव्हर्सरी होती तर तोच केक आहे हा. काल काय आम्ही खाल्लेलं नाही, तसंच आणून फ्रीजमध्ये ठेवलेलं होतं आणि आता दिनेश इकडं खायला घेतलेला आहे, म्हणजे आईस केक आहे हा. आणि जास्त खाल्लं तर थोडंसं म्हणजे मला आवडत नाही आहे तितकं, तर थोडंफार मी खाल्लं, बाकीचं दिनेशने इकडं खायला घेतलेलं आहे. म्हणजे मुलांना अशा वस्तू खूप आवडतात. तर आता मला टिफिन भरायचं आहे, तर सुपामध्ये काय ठेवलेलं आहे तर लसूण मी फोडून ठेवलेलं आहे, तर ते लसूण बाहेरून फटकून आणायचं आहे, खूप सारं पाचोळा होतो त्याचा घरामध्ये. तर नंतर हे करणार आहे. आणि ज्यूस जे आहे ना ते पण संपलेले आहे, म्हणजे कॅन्टीनमधनं हे जांभळाचं केवीचं हे सगळे ज्यूस आम्ही घेऊन आलेले होते, ते पण आता संपलेले. तर सगळे कवर एका कवरमध्ये भरून ठेवले, म्हणजे इकडं तिकडं टाकलं तर काय होतं ते परत आपल्या दारासमोर उडून येतात, मग मी टाकत नाही आहे. मी खूप सारे कवर असो काही असो एक मोठं कवर केलं आहे त्यामध्ये भरून ठेवते आणि एकाच वेळा ते सगळं मी पेटवून देत असते, कारण इकडं तिकडं टाकणं ठीक पण नाही आहे, म्हणून ते पण एक कवरमध्ये बांधून ठेवलेलं आहे. आणि इकडं बनत आहे आता चटणी, म्हणजे आज उडदाचं वरण मी बनवलं आणि मॉर्निंगला पण दिलं, आणि आता म्हणजे एका वेळेला आवडीनं खातात, दुसऱ्या वेळेला दिलं की मग नानू सुरू असतं, तोंड किडमिड करणं असं सुरू असतं. म्हणून मी इकडं आता बनवत आहे चटणी. जसं की दिनेशने शेंगदाण्याची चटणी बनवली, जेव्हाही भाजीला काही सुचत नाही किंवा कमी वेळामध्ये झटपट आपल्याला बनवायचं आहे तर त्या वेळेमध्ये ही चटणी ना खूप लवकर बनते आणि खाण्यासाठी खूपच टेस्टी बनते. म्हणजे प्रत्येक वेळी मी बनवतच असते ही चटणी, खूप छान टेस्टी बनते. तर इकडे दिनेशला मी कांदे दिलेले कट करून, म्हणजे साल काढून हे दोन चार एका कांद्यामध्ये मी दोन भाग करून दिलेले आहेत आणि इकडे चॉपरमध्ये टाकलेलं आहे. तर तीन चार हिरव्या मिरच्या, कांदा आणि कोथिंबीर टाकलेली आहे, सगळं बारीक इकडं चिरत आहे. म्हणजे ह्या चटणीसाठी कांदा जितका बारीक असला तितकी छान चटणी बनते. तर इकडं बघू शकता चॉपरमध्ये ही चटणी खूप छान बनलेली आहे, म्हणजे खूप <laughs> चटणी नाही, कांदा खूप छान चिरलेला आहे. आणि तुम्ही या चॉपरची रेट पण विचारत होता, म्हणजे कितीला पडलं, तर मी जसं तुम्हाला म्हणलं तुम्ही प्रत्येक वस्तूचं रेट विचारलेला आहे की गॅसची चूल कितीला पडली ताई, मिक्सर कितीला पडलं, कुकर कितीला पडलं, चॉपर कितीला पडलं, पण ते बिल काही मी बघितलेलं नाही आहे, त्यामुळे तुम्हाला मी सांगितलं नाही, त्याबद्दल मी सॉरी म्हणत आहे. तर ते बिल बघून मी तुम्हाला सांगेन की कुठली वस्तू कितीला पडलेली आहे. म्हणजे <laughs> त्या बिलमध्ये सुद्धा बघाय म्हणजे खूप साऱ्या वस्तू आम्ही घेतलेल्या आहेत. आता कुठली वस्तू कितीला पडलेली आहे ते बघून मी तुम्हाला सांगेन, चॉपरचं पण सांगेन. तर इकडे बघू शकता कांदा छान असा बारीक चिरलेला आहे, कांदा, हिरवी मिरची आणि कोथिंबीर. तर इकडं काय केलेलं आहे, चटणी घेतलेली आहे शेंगदाण्याची एक ते दीड वाटी, त्यामध्ये मी एक ते दीड वाटी दही टाकलेलं आहे आणि जे कांदा मिरची कोथिंबीर जी चिरलेलं आहे ते यामध्ये ॲड केलेलं आहे आणि छान मी मिक्स करून घेतलं. इकडे गॅसवरती ठेवलं आहे मी तडका पॅन, त्यामध्ये दोन चमचे तेल घेतलेलं आहे, मोहरी जिरं कढीपत्ता टाकलेला आहे, थोडंसं हिंग टाकलेलं आहे आणि हा तडका मी या चटणीमध्ये ओतलेला आहे. खूप छान टेस्टी चटणी म्हणून तयार होते. जेव्हाही तुम्हाला काही सुचत नाही, काही ऑप्शन नाही, भाजीला काही नाही आहे आणि काही वेगळं खायची इच्छा आहे तर त्यावेळेस आपण ही चटणी बनवू शकता. खूप छान टेस्टी बनते. चटणी बनवली, टिफिन भरलं आणि दिलेलं आहे. तर झालं आहे सगळ्यांचं आवरलेलं आहे. आता आम्ही इथं बसलो होतो, मी मावशी बोलत, म्हणजे बिस्किटं जे आणलेले होते ते मावशीला पण खायला दिलेलं आहे. वेगवेगळ्या फ्लेवरचे बिस्किट आहेत. तिकडे टी व्ही बघत बघत मावशी बिस्किट एन्जॉय करत आहेत आणि तोपर्यंत कपडे पण हडकलेले आहेत. म्हणजे टायमिंग सांगितलं तर दुपारचे तीन तरी वाजलेले. तर ही कामं करता करता तीन कसे वाजले अजिबात कळेल. म्हणजे जेव्हा मी टाईम बघत असते ना त्यावेळेला वाटतं की आता तरी म्हणजे दहा अकरा बारा इतकं झालं असेल, कारण इतक्या धावपळीने मी कामं करत असते, पण काम जास्त आहे त्यामुळे ना तीन कसे वाजतात ते सुद्धा मला समजत नाही असं झालेलं आहे. कपडे पण वाळेल, म्हणजे एक वेळा जेवण करून सगळे जातात आणि परत ती जेवण करायला येतात तोपर्यंत माझी कामं आणखीन तिथंच असतात. म्हणजे ही कामं आवरायची ती आवरायची आहेत, म्हणजे दोन वेळचं जेवण होईपर्यंत मी त्याच कामात असते. किचनचे हे कपडे भांडे याच कामामध्ये, मग ते पेंडिंग जे कामं आहेत ते करायला मला वेळच भेटत नाही, असं होतं कधी कधी. तर मी काय करते एक एक दिवस की मॉर्निंगलाच सुरुवात करत असते. काही आता पसारा वगैरे मला आवरायचा आहे, किचनचं आवरायचं आहे, एखादी रूम मला आवरायची आहे, तर मी मॉर्निंगला सुरुवात करते, कारण नंतर होतच नाही. दिवसभर करून करून ना नंतर मला असं वाटतं की आता माझ्या अंगात अजिबात एनर्जी राहिलेली नाही आहे आणि ही कुठलीही कामं मी काढत नाही आहे, असं होतं. <laughs> म्हणजे दिवसभर आपण धावपळ धावपळ करत असतो. पहाटे पाच वाजल्यापासून तर रात्रीचे अकरा वाजेपर्यंत एक सलग आपले हात चालूच असतात. मग कुठली एनर्जी आणायची पेंडिंग कामं करायला असं. तर इकडे सगळे कपडे पण मी घडी घालून ठेवलेले आहेत. म्हणजे कपडे ना ठेवायला भरपूर वेळ लागतो मला, म्हणजे सगळे कपडे एकत्र ठेवलं तर कुणालाच भेटत नाहीत ते.
मध्ये वेनास
सगळ्यांचे कपडे जे आहेत ना जागेवर ठेवून देते, म्हणजे पटकन त्यांना मॉर्निंगला भेटावं, कारण सगळ्याची मॉर्निंगला खूप धावपळ सुरू असते, म्हणून याच वेळेमध्ये मी ठेवत असते, कारण या वेळेमध्ये थोडंसं आपण निवांत असतो.
कोण
तरी सगळी कामं आवरून आम्ही थोडा वेळ इथं बाहेर बसलेलो होतो वातावरणाचा एन्जॉय घ्यायला.
मी इथंच राहणार आहे म्हणून आता.
तोपर्यंत वेदिका आणि तिची मैत्रीण आलेली आहे, म्हणजे कॉलेजला आलेली आहे आणि म्हणत होती की एस टी गेलेली आहे, म्हणून ती थोडा वेळ होता तिच्याकडे, तर भेटण्यासाठी आलेली आहे.
घाबरलं.
मावशी पण आणखीन गावाकडे गेलेली नाही आहेत.
गायत्री बी आहे की जास्तच हे राहते.
वेदिका ते सांगते की मावशी चला जाऊया गावाकडे, तर मावशी म्हणत आहे की उद्या येणार आहे तिकडंच. तर वेदिका थोडा वेळ थांबली, तिलाही बिस्किट वगैरे खायला दिलेलं होतं, कारण तिला जेवण करायचं नव्हतं, म्हणत होती जेवण झालेलं आहे माझं, तर मग एक बिस्किट पुडा खा, तर तिकडंच घेऊन गेले. ते पण खायची इच्छा नव्हती तिची, कारण लेट खूप होत होता तिला. म्हणत होती एस टी गेलेले उदगीरला न्यायला जास्त वेळ लागणार नाही, अर्ध्या तासामध्ये ती तर गेलेली आहे.
तर आम्ही इथंच बसलेलो होतो, वातावरणाचा एन्जॉय घेत. बघू शकता वातावरण खूप छान झालेलं आहे. समोर इथं पेरणी चालू आहे आणि मुलं क्रिकेट खेळत आहेत, म्हणजे छान वाटत आहे वातावरण, असं हिरवळ वातावरण आणि त्यामध्ये मुलांचा आरडाओरडा खेळ चालू आहे, छान वाटत होतं. थोडा वेळ आम्ही बाहेरच बसलो, वातावरणाचा एन्जॉय घेतला. आणि हे जे मी डोशाचं बॅटर मी बनवून ठेवलेलं होतं मॉर्निंगला, बघू शकता पूर्णपणे ते फुललेलं आहे आणि उत्तू गेलेलं आहे. हे जे भांडं आहे ना त्यामधनं बाहेर पडलेलं आहे, म्हणजे यामध्ये मी ना खाण्याचा सोडा टाकले ना दुसरी कुठली वस्तू टाकलेली आहे. खूप छान हे फुललेले आहे. तर मी काय केले, दोन भांड्यात केलेलं आहे याला. तर असो ताईंनो, हाच होता आजचा छोटासा व्हिडिओ. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करायला अजिबात विसरू नका. Bye bye.